मित्रांनो, संसाराला सहजीवन करता आले तर किती बरं होईल ना? लेखिका निकिता रत्नपारखी यांचे अप्रतिम शब्द. सहजीवन. अभिवाचन उमेश शिंदे. मित्र हो, सहजीवन आणि संसार यात पाहिलं ना तर तशी फार भिन्नता दिसणार नाही बरं का. संसार करताना जबाबदाऱ्या डोळ्यासमोर दिसतात, तर सहजीवन म्हटलं की एकमेकांच्या हातात हात घालून जीवन जगणारी जोडपी डोळ्यांसमोर येतात. आपण संसार करत बसतो, पण त्यात सहजीवन असेलच असं नाही. लग्न लावून दिलं म्हणून ते रडत धडपडत रेटत राहतो. मुलं झालं की अजून जबाबदाऱ्या वाढत जातात. मुलं मुलं झाली की अजून जबाबदाऱ्या वाढत जातात. सुखाचे क्षण येत नाहीत असं नाही, पण तरी आपण चिंतातूर जंतूसारखे आयुष्य जगत असतो. प्रेम, प्रणय या गोष्टींना मग महत्त्व राहत नाही. नवरा संसाराचा गाडा ओढणारा बैल होऊन जातो आणि बायको चिडकी, वैतागलेली, अवतार बिघडलेली अवदसा दिसू लागते. आपण लग्न का केले असे प्रश्न सतत त्यांना पडत राहतात. एकाच छताखाली राहणारी माणसं एकाकी पडत जातात मित्रांनो. डोळे भरून आले तरी कुणाला कुणाचे अश्रू पुसायला वेळ मिळत नाही. दमछाक झाली तरी कुणी विसावा घे असं म्हणत नाही. पटो न पटो आपण मुलांसाठी जगू लागतो. त्यांना बघून नकोसं झालेलं आयुष्य रेटत राहतो. मीडियावर दिसणाऱ्या प्रोफाईल फोटोमधले हसरे चेहरे खरंच सुखी असतात का? खरंच खरंच माणसाला हे सर्व सोपे करता येणार नाही का? आपल्या गरजा कमी करून आणि लोक काय म्हणतील हा विचार सोडून जरा विसावा घेऊन जगता आले तर? मित्रांनो, संसाराला सहजीवन करता आले तर किती बरे होईल ना? अभिवाचन उमेश शिंदे. धन्यवाद.